गुडघेदुखी, गुडघे सुजणे, कंबर पाठ मान दुखणे, मणक्याची चकती सरकणे, झीज होणे, हातापायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, फ्रोझन शोल्डर किंवा पॅरालिसिस या सगळ्या वेदनांवर आता आयुर्वेदिक उपाय. विजयी भव आयुर्वेद गुडघे व मणक्यांच्या विकारावर विशेष आयुर्वेदिक उपचार केंद्र, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI, पुणे, त्रिमूर्ती चौक, धनकवडी, मुंबई, दादर पश्चिम. आजच संपर्क करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं अगदी शेवटच्या टप्प्यावरती प्रचाराचा आपला जाहीर प्रचाराचा शेवट होतोय आणि मुख्य प्रचाराची सुरुवात तिथून पुढे होणार आहे. आपल्यासाठी फार महत्वाचं नाही, परंतु विरोधकांसाठी मात्र तो शेवटचा प्रचार फार महत्वाचा आहे असं मला वाटतंय. कारण एकंदरीत या जिल्हा परिषद गटातलं जर वातावरण आपण बघितलं तर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत असेल की एकतर्फी वाटणारी किंबहुना इथं निवडणूक उभा राहते की नाही अशी शंका ज्यांच्या मनात होती त्यांना आता कुठेतरी पाय लावून पळायची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. आणि अगदी शेवटच्या हे सगळे लक्षण आहे ते विजयाकडे आपण जातोय आणि पराभवाकडे ते जाते याचं लक्षण आहे. परंतु राजकारणामध्ये कधीही कुणालाही अंडर एस्टिमेट करायचं नसतं आणि स्वतःला जास्त कॉन्फिडन्स पण आपण दाखवायचा नसतो. सेल्फ कॉन्फिडन्स असावा पण ओव्हर कॉन्फिडन्स नसावा. म्हणून या निमित्तानं, या सभेच्या निमित्तानं ज्या ज्या मान्यवरांनी आपलं मत व्यक्त केलं आणि जे मत ज्यांनी ज्यांनी ऐकलं त्यांची नैतिक जबाबदारी आहे की आपलं मत जर सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचलं असेल तर त्या मताचं रूपांतर बटन दाबण्यामध्ये झालं पाहिजे. ही जबाबदारी तुमची आमची आहे आणि ती जबाबदारीची जाणीव करण्याच्या निमित्तानं मी इथे उपस्थित आहे. खरं तर अनेक मान्यवरांनी अगदी नवीन म्हणजे यंग म्हणा किंवा आणि डायनॅमिक म्हणा असे आमचे आकाश असतील आणि आमचे त्यांनी अत्यंत सुंदर चांगल्या पद्धतीनं तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. खरं तर लेंगरे गाव हा तसं म्हटलं तर तालुक्याला दिशा देणारं गाव आहे. या गावामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य आहे. एका बाजूला मारुतीचं मंदिर आहे, एका बाजूला पीर कलंदर बाबांचं इथं मंदिर आहे. खरं तर कधीही जातीय तेढ तिरस्कार किंबहुना टोकाचं कधी राजकारण करावं अशी कधी येथील कधीच कुठल्या मंडळींनी आजपर्यंत शेवट इथं काय केलेलं नाही. परंतु आत्ताची जी नवीन राजकारणाची इथली स्टाईल आहे तिथं मतं घेण्यासाठी माणसाची मनभेद करण्यामध्ये इथले मात्र लोक काय अत्यंत चांगल्या पद्धतीनं चाणाक्ष पद्धतीनं काम करतात. खरं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि व्यासपीठासमोर उपस्थित असलेले समोर असणारे सर्व कार्यकर्ते, माता भगिनी आणि बंधूंनो, खरं तर या निवडणुकीच्या या प्रचार सभेच्या सांगता समारंभासाठी आम्ही ज्यावेळी येत होतो तेव्हा खरं मनामध्ये असं होतं की परवाच आम्ही आदरणीय चंद्रकांत दादा इथं आले होते. दादांनी अत्यंत सुंदर चांगल्या पद्धतीनं तुम्हाला मार्गदर्शन केलं. काल आम्ही आदरणीय पडळकर साहेब आणि आम्ही एकत्रितपणे देवीखिंडीमध्ये होतो, तिथं चांगल्या पद्धतीनं आम्ही मार्गदर्शन करायचा प्रयत्न केला. मग आता आणखीन परत इथे येऊन बोलायचं काय असा प्रश्न माझ्यासमोर होता. पण नाही बोलता गेलो तर त्यांना बोलायलाच काय मिळणार नाही, त्यामुळे मला काही गोष्टी बोलाव्याच लागणार आहे. कारण काय होतंय, आम्ही काय बोलतोय ह्याच्यावरच त्यांची सभा होती. आता विपुल अशी परिस्थिती आहे, VITA नगरपालिकेला आपला झालेला पराभव, त्यामुळे उगाचच असं वाटतंय की मी म्हणतोय तसंच इथं घडतंय आणि लोकांना गृहीत धरणं ही जी भावना त्या नेत्यांची झालेली आहे त्याला कुठं तर थांबवण्याच्या निमित्तानं ही निवडणूक आपल्या दृष्टिकोनात महत्वाची आहे. आजपर्यंत राजकारणामध्ये अनेकांना सातत्यानं सत्ता मिळाली, अनेक लोक सत्तेमध्ये अत्यंत मोठ्या मोठ्या पदावरती गेली, पण पहिल्यांदा निवडून येऊन एवढं मुख्यमंत्र्यांच्या बोलण्या एवढं अजून तर कुणी म्हणजे जमिनीत आणि आपल्या पायात अंतर पडलं नाही. आजपर्यंत प्रत्येकाने तारतम्य बाळगलं. पण काल परवा तुम्ही ऐकलं, इथल्या लोकप्रतिनिधींनी एकेरी वाक्यामध्ये मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या बद्दल बोललेलं आहे. हे दर्प आहे ना, हा दर्प आपल्याला येऊन द्यायचा नाही. राजकारणामध्ये कैलासवासी हनुमंतराव साहेबांच्या पासून ते संपतराव नाना असतील, कैलासवासी अनिल भाऊ असतील, ना आदरणीय सदाशिव भाऊ असतील, नाही गोपीचंद पडळकर साहेब असतील, या लोकांनी आपापल्या परीनं ज्या ज्यावेळी सत्तावरती ते होते, ज्या ज्यावेळी ते सत्तेवरती आहेत, त्या त्यावेळी गोरगरीब दीन दलित अडले नडल्याला मदत करत असताना, विकासाची कामं असताना, काम करत असताना कधीही लोकांच्या मध्ये असं कधी वागताना त्यांच्यामध्ये कधी अहंभाव आलाय, कधी अहंकार आलाय, कधी कुणाला तर कमी लेखणं, कधी कुणाच्या बद्दल एकेरी बोलणं असं आजपर्यंत केलं नाही. ही ह्या मतदारसंघाचा इतिहास आहे. परंतु आत्ताची अशी परिस्थिती आहे की या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज जे राजकारण गलिच्छ, घाणेरडं आणि खालच्या पातळीवर आलंय ना, ह्याचं सगळ्याचं श्रेय त्या नेत्याला. आपण वागतो कसं, आपण बोलतो कसं, आपण राहतो कसं, तसे आपले कार्यकर्ते राहतात. त्यामुळे नेत्यानं नेहमी जबाबदारीने वागायचं असतंय. चारित्र्य असू दे, आपले व्यवहार असू दे, आपलं रहनसहन असू दे, आपली नजर असू दे, नाहीतर आपली प्रत्येक गोष्ट असू दे, त्याच्यावरती पुढची पिढी किंवा आपले सहकारी त्याचं अनुकरण करत असतात. त्यामुळे नेते कसे वागतात तसेच त्यांचे कार्यकर्ते वागतात. हे जर इतिहास असेल तर तुम्ही पण कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, कुणाबद्दल बोललं पाहिजे, आपली उंची काय, आपण बोलतो कुणाबद्दल, हे सगळ्याचं तारतम्य असलं पाहिजे. तुम्हाला टीका करायची आमच्यावरती करा, आपण बरोबरीच्या आहोत. एकदा विधानसभेला आपण एकमेकांसमोर उभा होतो. जय पराजय अविभाज्य घटक आहे.
परंतु तुम्ही बोलताना उगाचच मिळालेल्या पदाचा अहंभाव घेऊन तुम्ही जर मुख्यमंत्र्यांच्या बद्दल बोलत असाल, तुम्ही ज्येष्ठ नेत्यांच्या बद्दल बोलत असाल, तुम्ही एखादा कार्यकर्ता बोलला म्हणून त्याला वाकड्या वेळेनं बोलत असाल तर हे बरोबर नाही आहे. एखादा कार्यकर्ता आता आमच्यावर सुद्धा टीका टिप्पणी होती, आता सुद्धा पलीकडे चालला असेल, आता तिथलं ऐकू येत नाही अजून व्यवस्थित, तरी पण आज आपण बोलतोय म्हटलं आपल्यावर सुद्धा बोलणार आहे. तर आपल्या मनाचा एवढा मोठेपणा पाहिजे, एवढी सहनशीलता पाहिजे आणि आपण संवेदना पण अशी पाहिजे. एखाद्यानं आपल्याला टीका केली तर टीकेतलं चांगली गोष्ट काय आपल्याला बदल करणं योग्य असेल ते आपण बदल आपल्यात अनुकरण झालं पाहिजे. ही भूमिका नेत्यांची असली पाहिजे. आम्ही एका वयाच्या आहोत, एकमेकाच्या टीका टिप्पणी आम्ही करू शकतो, एकमेकात हेवदावा आम्ही काढू शकतो, पण कुणाला तरी वाटतंय म्हणून कुणाचं तरी काहीतरी बोलणं आणि आपली लोकप्रियता वाढवण्याच्या निमित्तानं अशा कुठल्या तर मोठ्या नेत्याबद्दल बोलणं हे संस्कार नाहीत. जुने लोक नेहमी सांगतात, सूर्याकडे बघून थुकायचं नसतं. सूर्याकडे बघून जर थुकला तर ती थुंकी तुमच्याच तोंडावरती. आज तीच अवस्था. आज तुम्हाला कार्यकर्त्यांना सांगायला लागलं की आम्हाला फेमस व्हायचं होतं म्हणून आम्ही असं बोललो. अरे मग तुमची लोकप्रियता 14 महिन्यात कशी काय कमी आली? या मतदारसंघात जर तुम्ही 78,000 मतांना निवडून आला असाल विधानसभेला तर तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवाराच्या प्रचाराला गेला नाही पाहिजे. अगदी घरात बसून तुम्हाला सगळ्या लोकांनी तुम्ही दिलेल्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे, एवढी तुमची लोकप्रियता असली पाहिजे. मग आज का तुम्हाला पळायला लागते, आज का लोकांच्या समोर जायला लागते? आणि आज सुद्धा ज्यावेळी तुम्ही तुमचा अजेंडा काढता, ज्यावेळी तुम्ही लोकांना सांगता की या मतदारसंघाचा विकास करायचा आहे म्हणून या लोकांना निवडून द्या, मग इतक्या वर्ष जिल्हा परिषद पंचायत समिती तुमच्याकडे असताना मग विकास झाला का नाही हा प्रश्न तुम्हाला लोक विचारतात. ते सचिन जाधव म्हणून तो कार्यकर्ता आहे पळशीचा, त्याने एक माहितीच्या अधिकाऱ्याला सहज विचारलं की माझ्या पळशी गावामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून काय काय कामं झाली, आमदार फंडातून माझ्या पंचायत काही काम झालं का नाही, तुम्हाला एवढं वाईट वाटायचं काम आहे. तो एकेरी कुणाबद्दलही बोलणार नाही. कैलासवासी भाऊंच्या बद्दल सुद्धा एकही शब्द त्यानं चुकार काढला नाही. त्यानं फक्त सांगितलं की इतक्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही काय कामं केली असतील तर तेवढे मांडा, काय त्याच्यात चुकीचं आहे? एखाद्यानं प्रश्न विचारला तर तुम्हाला वाईट कधी वाटतं? जर तुम्ही काय केलं नसेल तर वाटतं. तुम्ही जर केलं असेल तर तुम्ही ते पाडा इथं वाचाय बघा, पळशीमध्ये हे झालं, पळशीमध्ये ते झालं, पळशीमध्ये अशी अशी कामं झाली, केवढं सोपं उत्तर द्यायचं होतं. त्याच्यासाठी तू जा, तुझ्याकडे जा, आम्ही 242 आहे. अरे 242 आमदार नाही, 11 कोटी जनतेचे ते मुख्यमंत्री आहेत, हे तुम्ही विसरलं नाही पाहिजे. तुम्हाला वजा करून सुद्धा, तुम्हाला सगळ्या म्हणजे शिंदे गटात सगळ्यांना वजा करून सुद्धा आमचं बहुमत आहे, त्यामुळे असं काय अडचणीचं काम नाही. पण नाही, आपण एकदा महायुतीत आहोत ना, एकदा आपण मुख्यमंत्र्यांना आपलं नेतृत्व मानले ना, तर आपल्या मनाचा मोठेपणा पाहिजे. भले स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्ही राजकारण करत असतो, तुमच्या आमच्या अस्तित्वाचं, तुमच्या आमच्या काही हेवे दाव्याचं किंवा विकासाच्या काही मुद्द्यावरती आपल्या एकमेकांचं असलं पाहिजे, त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी इथं आणलं नाही पाहिजे. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या कधीही टीका केली नाही. एवढं मोठं नगरपालिकेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली ना, आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक होत्या, आम्ही कधीही त्यांच्याबद्दल एकही शब्द बोलत नाही. फक्त आम्ही आमच्या नेत्याचं गुणगान गातो. आमचे नेते नरेंद्र मोदी साहेब आहेत, आमचे नेते देवाभाऊ आहेत, आमचे नेते पालकमंत्री चंद्रकांत दादा आहेत, आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेब आहेत. आम्ही त्यांच्या माध्यमातून विकासाची गंगा इथं आणू, प्रत्येक कामाला न्याय.